काय ग सुमन, बरेच लोक बोलताहेत कारेगावच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत खूप दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे. होय ग शांता, खरंच आहे ते. आपल्या कारेगावच्या शाळेत आता तर इयत्ता पहिलीपासून CBSEचा अभ्यासक्रम शिकवला जातोय. पहिलीपासून इंग्रजी विषय तर आहेच. सर्व शिक्षक विद्यार्थी गुणवत्तेसाठी प्रयत्न करत आहे. अरे वा, खरं तर CBSE अभ्यासक्रमाची गरज आहेच सध्याच्या काळात. त्यासाठी बरीच मुलं भरमसाठ फी घेणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात शिकायला. आणि हो अगं, बऱ्याच मुलांची शैक्षणिक तयारी तर अजिबातच दिसत नाही. उलट या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत गेलेल्या मुलांना इंग्रजी धड येत नाही आणि मराठी पण. गणिताची पार बोंबाबोंब आहे, पाढे पण पाठ नाहीत या मुलांचे. अवघड आहे बाई या पोरांचं. अगं, उलट या शाळेतील मुलं शिकून खूप उच्च पदावर काम करत आहेत. डॉक्टर बाबाजी घेवडेसारखे डॉक्टर झाले आहेत, बाबाजी नायकडेसारखे आर्मी ऑफिसर झाले आहेत, राजेंद्र थोरात साहेबांसारखे काही इंजिनियर, तर सचिन कराळेसारखे बँकेचे मॅनेजर. अजून किती उदाहरण देऊ? सुनील कराळे वकील, तर समीर घेवडे, सचिन शिंदे गोवर्धन डेअरीमध्ये उच्च पदावर काम करताना दिसत आहेत. अगदीच खरे आहे ग हे. आपल्या गावातील ही सर्व मंडळी आपल्या गावच्या शाळेतूनच शिकून मोठी झाली आहेत. उन्मेष कराळे, श्रुती राजगुरूसारखी अनेक मुलं आपल्या शाळेतून शिकून पुढं शिष्यवृत्ती धारक झाली आहे. उगाचच फॅड आहे बाई या इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं. पैशांची बरबादी तर आहेच, पण मुलांच्या भवितव्याच्या बाबतीत काय? आजची वेळ पुन्हा नाही ना, होय ना? खरं आहे. या मुलांच्या शिक्षणाची आजची गेलेली वेळ पुन्हा परत येणार नाही. येणारा काळ फार अवघड आहे. त्यासाठी माझी पहिली पसंती तर आपल्या शाळेलाच आहे. अगं, मी पाहते शाळेच्या शिक्षकांसोबत आपले सतीश शिंदे, महादू शेठ कराळे, सचिन शिंदे, आपल्या गावच्या सरपंच उज्ज्वलाताई कराळे ही मंडळी शाळा विकासासाठी खूपच प्रयत्न करताना दिसत आहेत. आपल्यासारख्या गरीब कुटुंबातील पोरांना शिकवण्याचे काम मराठी शाळा करते. म्हणूनच आपली शाळा वाचवण्यासाठी आपणच प्रयत्न करायला हवेत. आपली मुलं आता आपली शाळा सोडून दुसऱ्या शाळेत अजिबात पाठवायची नाहीत. चल, आता आपण इतरांना देखील हेच पटवून देऊ. नको ती भरमसाठ फी घेणारी आणि मुलांच्या भवितव्याशी खेळणारी इंग्रजी माध्यमाची शाळा. अत्युत्कृष्ट आहे मोफत दर्जेदार शिक्षण देणारी आपल्या कारेगावची प्राथमिक शाळा.